नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर गुन्हे शाखा यांना मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बातमीदारानुसार PC 7201 प्रसाद तोंडलीकर यांना गुप्त बातमी मिळाल्यानुसार सहयोग अपार्टमेंटमध्ये 2 बांगलादेशी व आश्रय देणारे 2 इसम राहत आहे. 2 पंच दुसाहसिक व पोलीस पथक सदर ठिकाणी जाऊन 2 बांगलादेशी महिला व यांना आश्रय देणारे 2 इसम यांना चौघांना केले अटक. उल्हासनगर क्राईम ब्रांचचे उत्तम कामगिरी. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.